नमस्कार, Sakal न्यूज बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊया ताज्या घडामोडी. राज्यातील महाविकास आघाडीचे सरकार हे महाअपयशी सरकार असल्याची खरमरीत टीका भारतीय जनता पार्टीचे प्रदेश प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी आज केली. सरकारला एक वर्ष झाल्याच्या पार्श्वभूमीवर उपाध्ये यांनी पत्रकार परिषदेत ही टीका केली. उपाध्ये म्हणाले, वर्षभरात राज्यातील महाविकास आघाडीच्या सरकारला एकही लोकहिताचा निर्णय घेता आला नाही. कोरोना काळातील परिस्थिती या सरकारला नीटपणे हाताळता आला नाही. राज्यातील वीज बिलांचा प्रश्न गंभीर आहे, याकडे सरकार गांभीर्याने पाहत नसल्याची ही टीका त्यांनी केली. कोल्हापूर महापालिकेने आज सलग 83व्या रविवारी शहरात स्वच्छता मोहीम राबवली. नदी नाल्याकाठी असणारी ही मोहीम आज मध्यवर्ती बसस्थानक परिसरात नेण्यात आली. गर्दीने गजबजलेला मध्यवर्ती बसस्थानक परिसर आज स्वच्छता मोहीम करून चकाचक करण्यात आला. शहरातील मुख्य प्रवेश करणारे रस्ते, उपनगरे या भागात देखील ही मोहीम सुरू करावी अशी स्थानिक नागरिकांची मागणी आहे. त्यामुळे शहर चकाचक होणार आहे. शहरात विविध साथीचे आजार फैलावत असताना अशा प्रकारच्या स्वच्छता मोहिमेची गरज आहे. स्वच्छता मोहिमेसोबतच औषध फवारणी देखील करावी अशी लोकांची मागणी आहे. या स्वच्छता मोहिमेत महापालिकेचे आयुक्त डॉक्टर कादंबरी बलकवडे या देखील सहभागी झाल्या. हवा स्वच्छ ठेवण्यासाठी नागरिकांनी सहभाग नोंदवावा असे आवाहन त्यांनी केले. या स्वच्छता मोहिमेत अनेक संस्था, संघटना यांचे कार्यकर्ते देखील सहभागी झाले. पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघातील निवडणूक ऐन रंगात आली आहे. मंगळवार तारीख 1 डिसेंबर या दिवशी मतदान होणार आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रचाराने ढवळून निघाला आहे. ऐन थंडीत पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघातील निवडणुकीने वातावरण चांगलेच तप्त केले आहे. जिल्ह्यातील 281 मतदान केंद्रावर या निवडणुकीसाठी मतदान होत आहे. पुणे पदवीधर विधानसभा मतदारसंघ तसेच शिक्षक मतदारसंघातील निवडणूक अवघ्या 2 दिवसावर रंगली असताना मोबाईल फोन कॉल्सद्वारे मतदारांशी थेट संपर्क साधण्याचं काम सध्या सुरू आहे. तसेच जे महत्त्वाचे राजकीय पक्ष आहेत, विशेषतः दोन्ही काँग्रेस, शिवसेना तसेच भाजपा या पक्षांचे स्थानिक कार्यकर्ते मतदारांची लिस्ट घेऊन थेट मतदारांच्या घरापर्यंत जाऊन आपल्या उमेदवाराची माहिती देत आहेत. मंगळवारी 1 डिसेंबर रोजी होणाऱ्या मतदाना दिवशी मतदारांनी अवश्य मतदान करावं यासाठी देखील त्यांना प्रवृत्त केलं जात आहे. जिल्ह्यातील सर्व मतदान केंद्रावरची तयारी पूर्ण झाली आहे. त्या ठिकाणी संबंधित स्टाफ तसेच पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आलेले आहेत. उद्या रात्रीपासून या मतदान केंद्रावरचा बंदोबस्त आणखीन कडक केला जाईल.
गोवा राज्यातून मद्याची तस्करी करणारी दोन वाहने आज राज्य उत्पादन शुल्कच्या भरारी पथकाने ताब्यात घेतली. या दोन्ही वाहनात मिळून 44 लाखाचा मुद्देमाल भरारी पथकाने जप्त केला. आजरा आणि हातकणंगले येथे ही कारवाई करण्यात आली. कोरोना महामारीला अटकाव करण्यासाठी राज्यात 24 मार्चपासून सुरू असलेल्या लॉकडाऊनच्या काळात जिल्ह्यातील पासपोर्टचं कार्यालय बंद होतं. गेल्या 9 महिन्यापासून हे कार्यालय बंद असल्याने पासपोर्ट काढू इच्छिणाऱ्या नागरिकांची गैरसोय झाली होती. आता अनलॉकमध्ये 1 डिसेंबरपासून पासपोर्ट कार्यालय पुन्हा सुरू होणार आहे. त्यामुळे पासपोर्ट न काढता आलेल्या नागरिकांची आता व्यवस्था होणार आहे. या आणि अशा बातम्या जाणून घेण्यासाठी सकाळचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वाचत रहा दैनिक सकाळ. धन्यवाद.